आज आठवायचं आहे की सुदैवानी आपोआप आज जुळून आलेला योग आहे जिजाऊ आणि विवेकानंद यांची जयंती. आपलं काम आहे आपण त्यांच्या समान व्हावे, एक तरी अंश घ्या त्यातला, तर जीवन उजळून निघणार आहे. सहज मी एवढ्यावर आत्ताचा हा विषय एक प्रकारचा हा अर्पण केलेली आदरांजली जिजाऊ आणि त्यांनी घडवलेले शिवाजी महाराज झाले म्हणून भारत देश शिल्लक आहे. आणि आपणही जे इथं बसलोत आज स्वतंत्र भारतातले स्वाभिमानी नागरिक, ते तिकडं होऊन गेले जिजाऊन शिवाजी महाराज म्हणून. आणि जसं त्यांचं भारताच्या भव्यत्वाचं स्वप्न आहे तसंच विवेकानंदांचं आहे. आणि सुदैवानी निदान बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस मानला जातो. आनंदाची गोष्ट आहे की याच्यात जातपात धर्मपंथ भेद काही नाही आणि पॉलिटिकल राजकीय पक्ष वगैरे पण नाही काही. विवेकानंदांच्या रूपाने युवा पिढीकरताचं एक आदर्श रोल मॉडेल म्हणून त्यांची जयंती म्हणजे राष्ट्रीय युवा दिवस. आणि रोल मॉडेल म्हणजे सगळेच संन्यास घ्या आणि भगवे कपडे घाला हा नाही आहे त्याचा अर्थ. त्याचा अर्थ आहे स्वतःला ओळखून निवडलेल्या क्षेत्रात उत्तम आणि प्रतिभावंत. हे तुम्ही विवेकानंदांच्या विचाराचा जेवढा अभ्यास कराल तेवढं दिसेल बरं का. मी आत्ताच्या मुद्द्याला धरून म्हणून सगळ्यात महत्त्वाचा बोलतो मुद्दा की विवेकानंदांनीच एका ठिकाणी स्वतःला कसे घडवा असं फार छान सांगितले. स्वामीजी म्हणतात कोणत्या तरी एका विषयाचा ध्यास घ्या. हे मी त्यांचे मूळचे शब्द सांगतोय.
आता विवेकानंदांचा विद्यार्थी म्हणून मी त्याच्यावर चिंतन विचार करून जे आकलन चाणक्यात सांगायचा प्रयत्न करतो की तो कोणता विषय, त्याचं उत्तर आहे स्वतःला ओळखून. आणि हे सुद्धा नुसता अविनाश धर्माधिकारी काही सांगणारा पहिला वेगळा नाही आहे, हा मी तुम्हाला मला कळलेला भारतीय विचार की जो वैश्विक आहे तो सांगतोय की तू कोणत्या विषयाचा ध्यास घे किमान एका, की ज्यामध्ये तुझं मन तुझी बुद्धी सहजपणे रमते, जिकडे तुझा सहज ओढ आहे, जो विषय समोर आल्यावर तुला तो मुळे असं कळतं की हा आपल्याला सहजपणे कळतं, जे करताना कष्ट वाटत नाहीत. तर स्वामीजी म्हणतात एका विषयाचा ध्यास घ्या, हां, आणि बीजाप्रमाणे स्वतःला त्याच्यात पेरून घ्या. त्या ध्यासाचंच सिंचन, त्या ध्यासाचंच चिंतन. मग विवेकानंद म्हणतात की तुमच्यामधून कर्तृत्वाचा महावृक्ष उगवून येईल. मी पण त्यांचा विद्यार्थी या नात्याने मला कळलंय म्हणून शंभर टक्के कॉन्फिडन्सने सांगतोय की येस, तुमच्यामधून कर्तृत्वाचा महावृक्ष येईलच. पण एका विषयाचा ध्यास पेरून घेतलं आणि त्याचं चिंतन दिवस रात्र, त्याचं सिंचन, त्याला खतपाणी, तर तुमच्यामधून त्या किमान एक आपण म्हणतो चाणक्यात. असे सहज विवेकानंद आणि जिजाऊ.